महिला क्रिकेट संघातील खेळाडू राधा यादव हिचा पोईसर जिमखाना येथे सत्कार करण्यात आला. यावेळी माझा खासदार गोपाळ शेट्टी उपस्थित होते. पोईसर जिमखानातर्फे राधा यादवला 2 लाखाचा चेक देण्यात आलाय, तर आमदार संजय उपाध्याय यांच्या हस्ते 1 लाखाचा चेक देण्यात आला.
जितका आनंद तिला झाला असेल, तिच्या घर परिवारातल्या लोकांना झाला असेल, देशातल्या प्रत्येक नागरिकांना झालेला आहे, त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटाने मला या गोष्टीचा आनंद आणि अभिमान होतो. कारण मी 1992ला ज्यावेळी पहिल्यांदा नगरसेवक झालो त्यावेळी तिचे वडील माझ्या निवडणुकीत त्यांनी काम केलं आणि एका छोट्या घरात राहणारी व्यक्ती, जिथे गुजराती आणि मराठी लोक वास्तव्य करतात, अशा ठिकाणी एक यादव परिवारातून एक मुलगी बाहेर पडून मुलांबरोबर खेळून इतक्या मोठ्या स्तरावर पोचली, निश्चितच त्याचा आनंदच नव्हे तर अभिमानही वाटतो.